ॲक्चुअली खूप स्ट्रगलमधून साखरपुडा होतोय आमचा. आमचा कालच त्या रिलेटेड एक सीन झाला, की बापरे! किती म्हणजे ते अ, प्रेम मिळवण्यासाठी असं जळत्या निखाऱ्यावरून वगैरे जावं लागतं.
ते बोलतात ना, कहीं पे पहुँचने के लिए कहीं से निकलना बहुत ज़रूरी होता है.
एक्झॅक्टली.
सो तसं झालंय आमचं. बट येस, ओव्हरऑल आमचा जो बॉन्ड होता, तर मी तरी सीरियलमध्ये ह्यांच्यानंतर माझी एंट्री झाली थोडीशी.
शूट म्हटलं की बारा बारा तास आपण सोबत असतो. त्यामुळे कुठेतरी वाईट पण वाटतं. पण ठीक आहे, एक काम संपलं कीच आपण दुसरं काम चालू करू शकतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. tu chaal pudha या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमचे तुमची लाडकी जोडी माझ्यासोबत आहे, मयुरी आणि प्रतीक. कसे आहात?
मस्त.
एकदम छान.
बरं, आता साखरपुड्याचा सीन चालू आहे, शेवटच्या टप्प्यात मालिका आली आहे. काय सांगाल एकं एकंदरीतच साखरपुड्याबद्दल आणि मालिकेबद्दल?
अ, म्हणजे आम्हाला ऑफिशियली समजलं नव्हतं की मालिका कधी संपणार आहे. पण जेव्हा लास्टचा स्क्रीन प्ले आला आणि सग सगळ्यात शेवटी लिहून आलं thank you everyone, तेव्हा असं कुठेतरी वाटलं की अरे, इतकी दीड वर्ष आम्ही सगळे सोबत होतो आणि शूट म्हटलं की बारा बारा तास आपण सोबत असतो. त्यामुळे कुठेतरी वाईट पण वाटतं. पण ठीक आहे, एक काम संपलं कीच आपण दुसरं काम चालू करू शकतो.
काय सांगशील?
सी ते बोलतात ना, कहीं पे पहुँचने के लिए कहीं से निकलना बहुत ज़रूरी होता है.
एक्झॅक्टली.
सो तसं झालंय आमचं. बट येस, ओव्हरऑल आमचा जो बॉन्ड होता, तर मी तरी सीरियलमध्ये ह्यांच्यानंतर माझी एंट्री झाली थोडीशी. पण तरी ह्यांच्यासोबत जो माझा कम्फर्ट झोन बिल्ड झाला होता, जो छान बॉन्ड बिल्ड झाला होता ना, तो कुठे ना कुठे मी नक्कीच मिस करणार आहे. आणि हे जे एंड एंडचे डेज आहेत, ज्याच्यामध्ये आमचं शूट चालू आहे, आता साखरपुडा चालू आहे, त्यामध्ये आम्ही इतकी धमाल करतोय ना, इतकी मजा करतोय, की हे डेज जे एंडचे आहेत ना, हे खूप लक्षात राहणार आहेत आम्हाला.
बरं, साखरपुडा फायनली आता तुझं प्रेम तुला मिळालंय, साखरपुड्याबद्दल काय सांगशील?
ॲक्चुअली खूप स्ट्रगलमधून साखरपुडा होतोय आमचा. आमचा कालच त्या रिलेटेड एक सीन झाला, की बापरे! किती म्हणजे ते अ, प्रेम मिळवण्यासाठी असं जळत्या निखाऱ्यावरून वगैरे जावं लागतं. <laughs> तसं काहीसे किस्से घडून गेलेत. सो खूप कष्टानंतर प्रेम मिळालंय.
तू काय सांगशील?
सेम. काल आम्ही जो सीन केला तेव्हा आमचं डिस्कशनही झालं, की किती म्हणजे आपण एक सीरियलमध्ये तो बॉन्ड कसा डेव्हलप केला. आपण आधी भेटलो, मग फ्रेंड्स झालो, त्यानंतर किती ते प्रपोजेस तीन
आणि माझ्यापेक्षा जास्त मेहनत याला घ्यावी लागली.
कारण की तीन का चार वेळा मी हिला प्रपोज केलंय. त्यानंतर हिने रिजेक्ट केलं. मग मी निघून जातो सीरियलमध्ये, मग परत येतो. ती सगळी जर्नी आठवली ना, की खूप छान वाटतं. आणि आता साखरपुडा होतोय याचाच अर्थ की प्रेक्षकांना आमची जोडी आवडली म्हणूनच आता साखरपुडा वगैरे पण येतोय सीरियलमध्ये. सो हे बघूनही फार आनंद होतो. खूप छान वाटतंय, की जे आम्ही मेहनत केली ते कुठेतरी त्याचं फळ आम्हाला मिळतंय आता.
बरं, रिअल लाईफमध्ये पण असं झालंय का की एखाद्या मुलीला तीन चार वेळा प्रपोज करावा लागलाय?
<laughs> नाही, नाही, नाही. असं अजून तरी नाही झालंय. टचवूड.
इथे अपोझिट
<laughs>
पण ते लवकर हो नाही, हा अपोजिट होईल, म्हणजे चार पाच मुलींचे प्रपोज येत असतील असं.
होत असेल.
हां.
तुझ्या हसण्यावरूनच कळतंय की येत असतील. बरं, आता सीरियल प्रेक्षकांचा निरोप घेतेय, पण इतक्या दीड वर्षात तुला काही कॉम्प्लिमेंट्स आले असतील, तर एखादा काही किस्सा आहे जो चाहत्यांनी अ, तुला कॉम्प्लिमेंट दिलं?
अ, किस्सा म्हणण्यापेक्षा <chuckles>
किस्से असतील हिच्याकडे, किस्सा नाही, किस्से असतील.
एक मेमोरेबल किस्सा.
<chuckles>
अ, असा काही खास नाहीये, कारण प्रेक्षकांचं नेहमीच रिप्लाय असा होता माझ्या कॅरेक्टरला, की खूप छान वाटतं तुझ्यासारखी प्र अ, प्रत्येकाच्या घरात एक मुलगी असावी, आईला सपोर्ट करणारी, घरात मदत करणारी आणि सुसंस्कारी, सर्व गुणसंपन्न, अशा कमेंट्स मिळाल्यात मला आतापर्यंत.
बरं, तुझ्या कॅरेक्टरला मध्ये काय म्हणजे काय कॉम्प्लिमेंट्स आले चाहत्यांनी?
नाही, ओव्हरऑल तर मला असं कळालं की लोकांना माझे जे कॅरेक्टर आहे ते बरंच आवडतंय आणि सगळं छान प्रकारे होतंय हे बघून, म्हणजे जे लोकांचे मला रिप्लाईज असतील किंवा मेसेजेस असतील ते बघून फार छान वाटलं की लोकांना प्रतीक आणि मयुरीची जोडी आवडते. सो येस, ओव्हरऑल खूप छान वाटलं. एक लाईफ चेंजिंग मुवमेंट होता हा माझ्यासाठी, की ज्याच्यामुळे मला लोकं ओळखायला लागले आणि प्रेमही करायला लागले. <chuckles> Okay, so thank you so much guys. मला आताच नेमकं एका सीनसाठी बोलवलंय. सो तुम्ही पुढचा इंटरव्ह्यू मयुरीसोबत कंटिन्यू करा. आपण भेटूया, लवकरच भेटूया. <chuckles>
एक रुटीन असतं आपलं शूटिंगला येण्याचं किंवा ते दीड वर्ष सवय झालेली असते. जसं आपण शाळेत जातो, एक सवय असते आणि एकदाच असं कळतं की हा आता संपती, आता ब्रेक घेतेय मालिका.
एक्झॅक्टली.
काय मिस करशील सगळ्यात जास्त?
अ, हे बरोबर बोललीस तू, की रुटीन असतं आणि काम करायची सवय झालेली असते आणि जरी आपण आळशी नसलो तरी घरात बसायचं काही पिरियडसाठी हे खरंच पोटात गोळा येण्यासारखं असतं. कारण काय करायचंय, आपला वेळ जाणार नाही. कारण घरातली कामंही आपण इथे येत असतो त्यामुळे तासाभरात आटपून टाकतो. मग दिवसभराचं काय करायचं ते एक थोडंसं कुठेतरी टेन्शन असतं. पण त्याचं मस्त टाईम टेबल काढून आपण दिवस स्पेंड करू शकतो. सो डोक्यात सध्या तेच चालू आहे.
बरं, सगळ्यात जास्त सेटवर कोणाला मिस करशील की अशी व्यक्ती आहे मिस करणार मी तिला?
अ, प्रांजली म्हणून आहे, अ, डिरेक्शन टीममधली. आम्ही एकत्र राहत सुद्धा होतो इथेच रूम घेऊन जवळपास. सो तिला मिस करेन कारण तिची आणि माझी खूप छान मैत्री झाली आहे.
आणि कलाकारांपैकी कोणाला मिस करशील?
कलाकारांपैकी संजू कुहुला.
ते दोघं तुझे पार्टनर्स होते.
<chuckles> दोघं माझे पार्टनर्स होते आणि मग ते आले की मग मी त्यांच्याच रूममध्ये असायचे. मग आमचं चालायचं दिवसभर, अभ्यास घेणं त्यांचा असो, मजा मस्ती असो.
बरं, मयुरीने तुला काय शिकवलं? म्हणजे एखादा असा गुण असतो ना, तू जसं म्हणालीस की अशी मुलगी प्रत्येकाच्या घरात हवी असे चाहते म्हणतात, प्रेक्षक म्हणतात, तर तुला काय शिकवलं मयुरीने?
अ, मयुरीने असं शिकवलं की ती खूप शिस्तीतली आहे. म्हणजे जरी तिला घरातून फ्रीडम असला तरी तिला तिच्या लिमिट्स माहिती आहे की त्या फ्रीडमचा आपण गैरवापर घ्यायच करायचा नाही, हे तिला माहिती आहे. तो तर हा गुण मला तिने शिकवला.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना असंच सांगेन की अ, जसं तुम्ही मयुरीवर प्रेम केलं तसंच मी पुढचे प्रोजेक्ट्स घेऊन तुमच्याकडे जेव्हा येईन, जे नवीन कॅरेक्टर असेल त्याला पण तुम्ही असंच प्रेम करा आणि मी फुल ऑन गॅरंटी देते की मी तुम्हाला नक्की एंटरटेन करेन. <chuckles>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.